समाजकार्य शिकावं लागेल. आणि जे समाजकार्य शिवाजी महाराजांनी आपल्या समोर ठेवलं तसे शिवाजी महाराज समाजापुढे आपल्याला ठेवावं लागतील का नाही? महाराज पहा, आपले लोक जागे होते बरं का. मी नेहमी सांगत असतो, अरे या वारकरी संप्रदायासारखा जगाच्या पाठीवर दुसरा संप्रदाय झाला नाही, आता हयात नाही आणि पुढे होणार नाही. आणि आता छाती ठोकपणे सांगतो, आमच्या हिंदू धर्मासारखा धर्म दुसरा कोणताच नाही. एक सांगू का जरा अजून सोपं बोलू का? अरे जगाच्या पाठीवर फक्त एकच धर्म आहे, त्याचं नाव आहे हिंदू सनातन धर्म. बाकीचे पंथ आहेत, मत आहेत. आणि याचा आपण आपण गर्व बाळगा की आपण हिंदू म्हणून जन्माला आलो. नुसत्या दाढ्या वाढू नका, कारण नुसती दाढी वाढल्याने शिवाजी महाराज होत नाही, कानात बाळी घातल्याने शिवाजी महाराज होत नाही बरं का. आपले लोक जागे होतात कधी जयंतीला, राजे पुन्हा जन्माला या. अरे कोण म्हणतं शिवाजी महाराज जिवंत नाही? वाक्य पटलं तर घरी घेऊन जा. कोण म्हणतं शिवाजी महाराज जिवंत नाही? अरे आज प्रत्येक गावामध्ये शिवाजी महाराज जिवंत आहेत. तुम्हाला जर शिवाजी महाराज जिवंत असलेले पाहिजे असेल तर मी सांगतो कुठे शिवाजी महाराज जिवंत आहेत. अरे ज्या पाठावर शत्रूची बहीण आपली बहीण वाटली, अरे आपल्या गावातली नाही, आपल्या जातीची नाही, आपल्या पंथाची नाही, अरे ज्या पाठावर शत्रूची बहीण आपली बहीण वाटली आणि तिच्यावर होणारा अत्याचार थांबवण्याची ताकद ज्या मनगटात आहे ना, समजावू शिवाजी महाराज तिथे जिवंत आहेत. मला सांगा आपल्याला काय करायचं? हे पहा चहा आला, आता चहा घ्यावा का हे सांगावं? चहा घ्यायचा का? पहार आहे उद्या होय.
हा.
हा, पण आता ते तुम्ही इकडे लक्ष देता का तिकडे? आता काही तर दुधात जाईल, काही महाराजाकडे जाईल, कसं व्हायचं?
नाही नाही, जाऊ दे.
एका मिनिटात महाराज सांगतो बरं का. महाराज पहा आपले पोरं पहा, पहा ना आपले पोरं जयंतीला म्हणते राजे पुन्हा जन्माला या. अरे काय करून ठेवलं, काय नाही करून ठेवलं महाराजांनी? मला सांगा आपल्याला किल्ले बांधायचे काय ते सांभाळायचे?
आहे ते सांभाळ.
आपल्याला घोडे घेऊन बोंबलत फिरायची गरज आहे का? अरे हाय ते सांभाळा. अरे राज्य पाहिले गाडीच्या काचावर, राज्य पाहिले घराच्या दरवाजावर, राज्य पाहिले पोराच्या पोराच्या मनगटावर, पण खऱ्या अर्थाने महाराज पाहिजे मुलांच्या डोक्यात. हा, खऱ्या अर्थाने महाराज पाहिजे मुलांच्या डोक्यात. अरे कसे होते महाराज, कसे होते महाराज? एका शब्दात सांगतो शेवेला पूर्णविराम. अरे ज्या पात्राने वयाच्या पंधरा वर्षी हातामध्ये तलवार घेतली, अरे ज्या पात्राने वयाच्या सत्तावीस वर्षी अफजल खानाचा समाचार घेतला, अरे ज्या पात्राने वयाच्या बत्तीस वर्षी आग्र्याला जाऊन बादशाचा समाचार घेतला, वयाच्या पस्तीस वर्षाला रंगनात राहिला आणि वयाचे एकावन्न वर्ष जगला, वयाच्या पस्तीस वर्षाला रंगनात राहिलेला आणि वयाचे एकावन्न वर्ष जगलेला जगाच्या पाठीवर एकमेव राजा आहे. त्या राजाचं नाव आहे पौर प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावंत, राजाधिराज, सिंहासनाधीश, पुत्र छत्रपती शिवाजी महाराज भोसले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
पंधरा वर्ष हातामध्ये तलवार घेतली हो, आणि आपलं पोरग पंधरा वर्ष तोट्याच्या आणि चुन्याच्या नादी. हा? पहा ना आपल्या पोराची तब्येत, पहा आपल्या पोराची तब्येत. हा? आपल्या एका पोराला छत्तीची पॅन्ट लागत नाही. आपले पोरं सगळे तिच्या आत आणि त्याच्यावर करतुडा राजा. विनोद आहे हा, विनोद आहे. हा? अरे आपण का लहान्याचे लेकर आहेत का काय? आपण का लहान्याचे लेकर आहेत काय? महाराष्ट्राच्या सातबाऱ्यावर माझ्या राजाचं नाव आहे रो, आहे रो. आपण राहतो त्या महाराष्ट्राचा बाप छत्रपती आहे रो. आपण राहतो त्या महाराष्ट्राचा बाप छत्रपती आहे.
आपण राहतो त्या महाराष्ट्राला बाप छत्रपती आहे. आपण राहतो त्या महाराष्ट्राला बाप छत्रपती आहे.
हा, महाराष्ट्राच्या सातबाऱ्यावर माझ्या राजाचं नाव आहे. महाराष्ट्राच्या सातबाऱ्यावर माझ्या देवाचं नाव आहे. आपण राहतो त्या महाराष्ट्राचा, तुम्ही राहता त्या महाराष्ट्राचा बाप छत्रपती आहे. तुम्ही राहता त्या महाराष्ट्राचा बाप छत्रपती आहे.
आपण राहतो त्या महाराष्ट्राला बाप छत्रपती आहे. तुम्ही राहता त्या महाराष्ट्राला बाप छत्रपती आहे. बाप छत्रपती आहे. बाप छत्रपती आहे.
जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
जय विठ्ठल, जय जय विठ्ठल.